बांधकाम कामगारांच्यासाठी संसार उपयोगी वस्तू वाटप करणाऱ्या कंत्राटदारांच्याकडून चौतीस नमुन्याच्या वस्तू दिल्या म्हणून लिहून घेऊन प्रत्यक्षात कुणालाच भांडी दिलेली नाहीत. या कंत्राटदारावर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी संघटनांची मागणी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदीत बांधकाम कामगारांना चौतीस नमुन्याची वस्तू, भांडी, संसार उपयोगी वस्तू आठ हजार आठशे पन्नास रुपये इतक्या किमतीचे साहित्य देण्याबाबत आदेश दिल झालेला आहे. यानुसार सांगलीमध्ये नोंदीत बांधकाम कामगारांच्याकडून फक्त अर्ज घेऊन प्रत्यक्षात भांडी मात्र दिली जात नाहीत. कुपवाड शिव कांचन इमारतीमध्ये कामगारांच्याकडून ठसे फोटो घेऊन अपडेट करण्यात येत आहे की त्यांना साहित्य मिळाले म्हणून, प्रत्यक्षात मात्र साहित्य दिलेले नाही. अशा प्रकारे हजारो कामगार पहाटे पाच वाजल्यापासून या इमारतीमध्ये बसलेले आहेत, तरी याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. याबाबत बोलताना कॉम्रेड शंकर पुजारी यांनी सांगितले की महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सध्या पंचवीस हजार कोटी रुपये कामगारांच्या कल्याणासाठी जमलेले आहेत. या रकमेमधून आठ हजार आठशे पन्नास रुपयांची भांडी दिली जाणार आहेत, परंतु कंत्राटदार मात्र बांधकाम कामगारांची फसवणूक करून घेऊन त्यांच्याकडून लिहून घेऊन प्रत्यक्षात भांडी देत नाहीत. हे अत्यंत अन्यायकारक असून प्रत्यक्षात भांडी दिली म्हणून लिहून घेऊन भांडी न देणाऱ्या कंत्राटदारावर ताबडतोब फौजदारी कारवाई करावी अशी मागणी निवारा बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे.
त्यांना कॉम्प्युटरवर तुमची एंट्री केल्यानंतर, तुमचा फोटो काढल्यानंतर तुमच्या हातामध्ये त्यांनी भांडी द्यायला पाहिजे. जसं सुरक्षा संच आणला की नाही तुम्ही जाऊन, का नाही आणला? सुरक्षा संचला जी यंत्रणा आहे तीच इथं वापरा. जिथं आत्ता आम्ही पावती घेण्यासाठी दिवस घालवायचा आणि भांडी आणायला आणि यायचं आणि आत्ता लिहून देणार तुम्ही की आम्ही भांडी आम्हाला मिळाली म्हणून, हे तर गैरच आहे. असं काय कुठं करारामध्ये नाही आहे. त्या करारामध्ये असं नाही की कंत्राटदारानं भांडी दिल्यानंतर भांडी मिळाली म्हणून लिहून घ्यायचं. हे भांडी द्यायच्या आधीच लिहून घेतलेलं हे चुकीचं आहे. तुमच्या मुजावर साहेबांना सुद्धा मी फोन करून सांगितलं, ते त्याची खात्री करून घेतील. आता दरम्यान काय करा, हे जेवढे लोक आहेत तेवढ्यांची एक लिस्ट करून यादी द्या, कारण या दिवसभर बसले आणि मग त्यांना तुम्ही उद्या काय द्यायचं ते द्या, कसं लिहून घ्यायचं ते. कामगार अधिकारी आहेत, त्यांनी आता काय सांगितलंय, तुम्ही जेवढे जण आता आहात त्यांची एक यादी आपण बनवू, ते यादी हे घेताय ती यादी घेऊन त्यांना प्राधान्यानं आपण ते द्यायचं, आपण ते त्याची व्यवस्था करू.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी नोंदीत बांधकाम कामगारांच्यासाठी अनेक योजना, तेहतीस योजना जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यातली एक योजना अशी आहे की संसार उपयोगी वस्तू चौतीस त्या कामगारांना द्यायचा निर्णय झालेला आहे. ते कंत्राटदाराला त्यासाठी आठ हजार चारशे पन्नास रुपये ते प्रत्येक कामगारांचे देणार आहेत. तर त्या वस्तू अजूनही सांगलीमध्ये आलेल्या नाहीत. त्या नावांची नोंदणी तो कंत्राटदार ते करून घेत आहे. आम्ही त्यांना असं सांगितलं की कंत्राटदारांनी हमीपत्र घेताना कामगारांचे आम्हाला वस्तू मिळाल्यात म्हणून घेऊ नये. तर त्याने आत्ता जे काही लिहून घेतलेलं आहे ते आम्हाला भांडी मिळाली असं त्यांच्याकडनं लिहून घेतलेलं आहे, त्याच्याऐवजी भांडी देणार आहे असं त्यांनी त्याच्यामध्ये लिहून द्यावं आणि त्यानुसार सगळ्यांची व्यवस्था करावी. ज्याप्रमाणे इतर संच दिला गेलेला आहे, सुरक्षा संच, तो कामगार गेल्यानंतर तिथे प्रत्यक्ष त्याची नोंदणी करून त्याला संच दिलेला आहे, तसंच यंत्रणा करावी, अर्ज घ्यावा आणि त्यांना वस्तू द्याव्या. तर आता सकाळपासून पहाटे पाच वाजल्यापासून काही महिला आलेल्या आहेत आणि त्यामुळं आता कबूल केलेलं आहे की या ठिकाणी सांगलीचे सरकारी कामगार अधिकारी श्री चंद्रकांत साळुंके साहेब आलेले आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की त्या यादी आपण बनवून घेऊ आणि त्याप्रमाणे त्यांना साहित्य देण्याची व्यवस्था करू. त्यामुळे त्यांचं त्यांनी जो घेतलेला निर्णय आहे त्याचा आम्ही स्वागत करतो आणि आपापली सगळ्यांची नावं द्यावीत आणि काय अडचण आली तर आम्हाला संपर्क करावा आणि ही नावं घेतल्यानंतर या ठिकाणचा कार्यक्रम समाप्त होईल.
हे सकाळपासून कामगारांच्यावर काय काय झालेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
सकाळी पाच वाजल्यापासून कामगार थांबलेले आहेत. कामगारांचा समज असा होता की योजनेप्रमाणे आम्ही गेलो की नाव दाखल केले की मला भांडी मिळतील, परंतु इथं आता त्यांची परिस्थिती अशी आहे की नाव घेतात आणि भांडी तीन चार दिवसांना देणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तारीख अजून त्यांनी नक्की बदल केलेला नाही. सकाळी त्यांनी दुसऱ्या ठिकाणी बोलवलं होतं, तिथनं आता या ठिकाणी घेत आहेत. तर त्यांनी त्यांनी आणखीन माणसं लावून बांधकाम कामगारांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं वाटप करावं अशी आमची इच्छा आहे.